उत्तरेकडून अ, ज्या अ, प्रभाग रचना व्हायला हव्या होत्या तशा न करता त्यांनी अ, उंबार्ली सापर्डे या गावातून अ, अ, पहिल्या प्रभाग रचना चालू केल्या, ज्या की अ, टिटवाळ्यापासून होणं अपेक्षित होतं. अ, काही गावांच्या हद्दी म्हणजे ज्या महसूल हद्दी आहेत या महसूल हद्दी काही ठिकाणी वगळल्या गेलेल्या आहेत. शेवटचा चोवीस आणि पंचवीस स्टेशन लगतच अ, जे प्रभाग आहेत हे प्रभाग अ, दोन तीन तीनचे होणं अपेक्षित होतं, परंतु तसं न करता कुठल्या तरी राजकीय अ, फायद्यासाठी अ, सत्ताधाऱ्यांनी या प्रभाग रचना आपल्या अ, पदरात पाडून घेतल्यात.
Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या नवीन प्रभाग रचनेवर हरकती दाखल करण्याचा आजचा दिवस अंतिम होता. या पार्श्वभूमीवर विविध पक्ष आणि संघटनांकडून नागरिकांच्या वतीने मोठ्या प्रमाणात हरकती दाखल करण्यात आल्या. मनसेकडूनही या प्रभाग रचनेविरोधात हरकती दाखल करण्यात आल्या असून प्रशासनाच्या रचनेवर गंभीर आक्षेप घेण्यात आले. मतदारसंख्येचा समतोल बिघडवून अन्यायकारक पद्धतीने प्रभाग रचना केली गेली, असा आरोप मनसे पदाधिकाऱ्यांनी केलाय. तसेच नागरिकांच्या मूलभूत सुविधांचा विचार न करता घेतलेला हा निर्णय लोकशाहीला धरून नसल्याचं मनसेकडून स्पष्ट करण्यात आले. मनसे पदाधिकारी अरुण जांभळे यांनी सांगितले की महापालिकेच्या हद्दीतील जनतेला न्याय मिळावा यासाठी त्यांनी योग्य त्या हरकती दाखल केल्या आहेत. जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं तर मनसे रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यास तयार आहे.
काय सांगाल, आज प्रभाग रचनेवरती आपण हरकत घेतलेली आहे?
अ, एकंदरीत अ, ज्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ज्या प्रभाग रचना झालेल्या आहेत, खरं तर त्यांचे जे मार्गदर्शक सूचना आणि अ, जे अ, शासकीय आदेश आहेत त्या आदेशानुसार अ, उत्तरेकडून अ, ज्या अ, प्रभाग रचना व्हायला हव्या होत्या तशा न करता त्यांनी अ, उंबार्ली सापर्डे या गावातून अ, अ, पहिल्या प्रभाग रचना चालू केल्या, ज्या की अ, टिटवाळ्यापासून होणं अपेक्षित होतं, त्या झालेल्या नाही. त्याच्यावरती सन्माननीय अ, नेते अ, माजी आमदार राजूदादा पाटील यांच्या माध्यमातून या हरकत नोंदवलेली आहे. तसेच अ, काही गावांच्या हद्दी म्हणजे ज्या महसूल हद्दी आहेत या महसूल हद्दी काही ठिकाणी वगळल्या गेलेल्या आहेत. या महसूल हद्दींवरती पण आपण अ, म, हरकत नोंदवलेली आहे. डोंबिवली पश्चिमेला पाहाल तर तुम्ही अ, अठराचा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये पहिला प्रभाग जो आहे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस, तर एकवीसचा प्रभाग हा आहे हा चारचा होणं अपेक्षित होतं. त्यांच्याच मार्गदर्शक तत्वानुसार अ, ह्या अ, हरकती आपण या ठिकाणी नोंदवलेत. आणि शेवटचा चोवीस आणि पंचवीस स्टेशन लगतच अ, जे प्रभाग आहेत हे प्रभाग अ, दोन तीन तीनचे होणं अपेक्षित होतं, परंतु तसं न करता कुठल्या तरी राजकीय अ, फायद्यासाठी अ, सत्ताधाऱ्यांनी या प्रभाग रचना आपल्या अ, पदरात पाडून घेतल्यात असं याच्या एकंदरीत चित्र दिसतंय.